मंद्रूप पोलीस ठाण्यातील दत्त मंदिरात दत्त जयंती भक्तिमय वातावरणात साजरी. मंद्रूप पोलीस ठाण्यातील दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच मंद्रूप पोलीस ठाण्याचा परिसर सुशोभित करण्यात आला होता. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन थेटे, PSI Amit Kumar Karpe यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.